यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मान सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येत असते तेव्हा तेव्हा धर्मरक्षणासाठी परमेश्वर अवतार घेत असतो. अठराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये अशीच परिस्थिती मराठवाड्यामध्ये झाली होती. निजामाची अतिजुलमी राजवट होती. मंदिरे, शिवालये ओस पडलेली होती. बळजबरीने लोकांना धर्मपरिवर्तन करण्यासाठी भाग पाडले जात होते. या आलेल्या अडचणींवर मात करण्यासाठी लोक अंधश्रद्धेला बळी पडत होते. यांचे धर्मप्रचाराचे कार्य जोरात चालू होते. गरीब जनतेला भूलथापा देऊन, आर्थिक प्रलोभनं देऊन त्यांचा धर्मभ्रष्ट करण्याचे कारस्थान या मिशनऱ्यांचे त्यावेळेस चालू होते. एकंदरीत धर्माची गळचेपी होऊन धर्म बुडण्याची वेळ आलेली होती. या सर्व परिस्थितीमध्ये एका महात्म्याचा जन्म होतो, जो या परिस्थितीला बदलण्यासाठी फार मोठे योगदान देतो आणि हा महात्मा म्हणजेच संत भगवान बाबा. नमस्कार मित्रांनो, मी kishor gite आपले jay bhagavan mandali या चॅनलवरती स्वागत करतो आणि या व्हिडिओमध्ये आपण संत भगवान बाबा यांचा संपूर्ण इतिहास पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या मराठवाडा विभागामध्ये बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात बालेघाटच्या डोंगरकुशीमध्ये लपलेलं एक छोटंसं खेडेगाव आहे, ज्याचं नाव आहे सुपे सावरगाव. शेतामध्ये काबाड कष्ट करायचे, गुरंढोरं पाळायचे हा या भागातील लोकांचा मुख्य व्यवसाय. या गावामध्ये अठरा पगड जातीचे लोक गुण्यागोविंदाने राहत होते. या गावाची वंश परंपरागत पाटीलकी ही श्री तुबाजी पाटील सानप यांच्या घराण्याकडे होती. तुबाजींचा स्वभाव रागीट आणि धीट असा होता. कुठल्याही कामामध्ये तत्पर, शरीराने दणकट असे त्यांचे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या गावामध्ये त्यांच्या शब्दाला खूप मोठा मान होता. त्यांचे मूळ गाव हे साक्री पाडळी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर इथचे होते. तुबाजींचा विवाह लोणी, तालुका शिरूर कासार येथील श्री केशवराव पाटील बडे यांच्या कन्या कौतिकाबाई यांच्याशी झाला. त्या स्वभावाने मयाळू आणि मितभाषी होत्या. कौतिकाबाई लहानपणापासूनच धार्मिक वातावरणामध्ये वाढलेल्या होत्या. तुबाजी आणि कौतिकाबाई या दाम्पत्याला चार मुलं होते. या यामध्ये ज्ञानबा, ज्ञानदेव, बाबूराव आणि शंकरराव अशी ही चार मुले. पुढे कौतिकाबाईला पाचव्यांदा दिवस जातात आणि श्रावण पाच शके अठराशे अठरा आणि इसवी सनानुसार एकवीस जुलै अठराशे शहाण्णव रोजी पहाटेस एका महात्म्याचा जन्म कौतिकाबाईच्या पोटी झाला. या जन्मलेल्या बाळाचा तोंडवळा संपूर्ण आजोबासारखा दिसत असल्याने या बाळाचे नाव आबाजी ठेवण्यात आले होते. आबाजी बाळ शांत आणि संयमी होते. पुढे आबाजीचे वय आता शाळेत दाखल करण्याजोगे झाले होते, त्यामुळे आबाजीला आता शाळेत दाखल केले जाते. कुशाग्र बुद्धी, उत्तम पाठांतर यामुळे आबाजी कमी वेळेतच शिक्षकांचे प्रिय विद्यार्थी बनले. आबाजी हुशार आहे, याला पुढे शिकवा असे शाळेतील बंडोबा गुरुजी यांनी तुबाजी पाटलांना सांगितले. परंतु गावात दोनच वर्गापर्यंत शाळा असल्याने आबाजीला पुढे लोणी म्हणजे तालुका शिरूर, जिल्हा बीड या ठिकाणी शिक्षणासाठी पाठवले जाते. तेथे चौथीपर्यंत शिक्षण असल्याने चौथीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर आबाजी गावामध्ये परतले. पुढे शिक्षणाची सोयच नसल्यामुळे आबाजी आता घरच्या कामांमध्ये घरच्यांना मदत करायला लागले. घरी भरपूर गोधन असल्यामुळे आबाजी आता गुरे घेऊन रानात जाऊ लागले.
मनमिळाऊ स्वभाव, खडा आवाज, वाणीवर हुकूमत, संकटामध्ये पुढे येण्याची हिंमत या सर्व गुणांमध्ये आबाजी फार कमी वेळेतच सर्व गुराख्यांचे प्रतिनिधी बनले. आबाजी आपल्या या गुराखी मित्रांना एकत्र करायचे, दगडी टाळ त्यांच्या हातामध्ये देऊन त्यांचं प्रबोधन करायचे, त्यांना हरिपाठ सांगायचे. असाच त्यांचा दिनक्रम असायचा. पुढे असेच दिवस जात राहिले. पहिली पंढरपूरची वारी. आषाढ महिन्यामध्ये सावरगाव या गावामध्ये गीतेबाबा डिगुळकर यांची पायी वारी जी पंढरपूरला जाणार होती ती मुक्कामासाठी आली. मुक्कामी असताना गीतेबाबा डिगुळकर यांनी कीर्तन केले. आपल्या अमोघ वाणीमध्ये गीतेबाबा डिगुळकर यांनी पांडुरंगाचे वर्णन केले. यामुळे पांडुरंगाच्या भेटीची आस आबाजींच्या मनामध्ये लागली आणि गीतेबाबांमुळेच आबाजी पहिल्यांदा पंढरपूरच्या वारीला जातात. या वारीला जात असताना गावोगावी मुक्काम होत होते. गावातील लोक आणि समाज जीवनाचे दर्शन आबाजीला घडत होते. दारिद्र्यामुळे गंजून गेलेले संसार, व्यसनाधीनतेमुळे उजाड पडलेले परपंच, अडाणीपणामुळे खंगलेले घरपण या सर्व परिस्थितीचे चित्रण आबाजींच्या डोळ्याला होत होते आणि या सर्व परिस्थितींचा परिणाम आबाजीवर झाला. परमपूज्य गीतेबाबा डिगुळकर यांच्या हाताने तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली आणि पंढरीचे अखंड वारकरी झाले. गळ्यात तुळशीची माळ घालत असतानाचा एक प्रसंग आहे. आबाजी गीतेबाबांना विचारतात, या माळेमध्ये एकशे आठच मणी का आहेत, एकशे नऊ मणी का नाहीत किंवा त्याच्यापेक्षा कमी मणी का नाहीत? यावर गीतेबाबा आबाजीला उत्तर देतात, हा देह छत्तीस तत्वांचा आणि त्याचे गुण तीन, म्हणजे छत्तीस गुणिले तीन एकशे आठ. नक्षत्र सत्तावीस आणि त्याचे चरण चार, म्हणजे सत्तावीस गुणिले चार एकशे आठ. बारा राशी आणि नऊ ग्रह म्हणजेच बारा गुणिले नऊ बरोबर एकशे आठ. तात्विक उपनिषदे एकशे आठ आणि हरिपाठामध्ये हरी हे नाव एकशे आठ वेळा येते म्हणून एकशे आठ असे गीतेबाबा आबाजींना उत्तर देतात. पंढरपुरामध्ये दर्शन करत असताना आबाजींना साक्षात्कार झाला. खरं सुख हे भक्तीमध्ये आहे, नामस्मरणामध्ये आहे. हा एवढा सोपा मार्ग सोडून आपला बहुजन समाज का गुरफटलेला आहे? आपला बहुजन समाज कुठे चालला आहे? जादूटोणा, मरण तारण, मंत्र तंत्र, जडी बुटी, नवस सायास यांचेच राज्य सर्वत्र पसरलेले आहे. त्यावेळेस आबाजींनी ठरवलं, हरिनामस्मरणासारखा सोपा मार्ग नाही, भक्तीचा हाच खरा मार्ग आहे, हे बहुजन समाजाला पटवून द्यायचे. विठू माऊलीचे रूप अंतःकरणामध्ये साठवले आणि पुन्हा पैदल परतीच्या प्रवासाला आता आबाजी निघाले. नारायणगडावर आगमन. नारायणगडाच्या माणिकबाबांची अध्यात्माचे गाढे अभ्यासक म्हणून ओळख होती. पहिल्यांदा आबाजी त्यांच्या आईवडिलांसोबत नारायणगडावर आले आणि येथेच आबाजींचे मन रमले आणि येथेच मला राहायचं आहे असा हट्ट आबाजींनी त्यावेळेस केला. आबाजींचा हा हट्ट पाहून माणिकबाबा तुबाजी पाटलांना आबाजीला गडावरच सोडण्याचे सांगतात. पुढे आबाजी माणिकबाबांना आपला गुरु मानतात आणि मनोभावे माणिकबाबाची सेवा करू लागतात. असंच पुढे एक दिवस विजयादशमीच्या दिवशी माणिकबाबा लोकांना गुरुपदेश करून त्यांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ घालत होते. यावेळेस आबाजींनी सुद्धा मला गुरुपदेश करा मला तुळशीमाळ घालून द्या असा हट्ट माणिक बाबांजवळ केला. परंतु एकंदरीत आबाजीचे वय पाहता माणिक बाबांनी आबाजीला समजवण्याचा खूप प्रयत्न केला की तू अजून लहान आहेस, तुला गुरुपदेश मी नंतर देईल, अजून त्याला वेळ आहे. परंतु आबाजी ऐकत नव्हते. त्यामुळं आता माणिक बाबांना राग आला. आबाजींचा हट्ट सोडवण्यासाठी माणिक बाबांनी रागारागात त्यांना सांगितलं की तुला गुरुपदेश पाहिजे ना, जा मग समोरच्या त्या मंदिर शिखरावरून उडी मार. आबाजीचा हा बाल हट्ट सोडवण्यासाठी माणिक बाबांनी त्याला असं सांगितलं. माणिक बाबांना वाटलं की असं सांगितल्याने तो घाबरून जाईल आणि हा हट्ट सोडून देईल. परंतु माणिक बाबाचे असं सांगण्याच्या नंतरच आबाजीने त्या शिखराकडे पाहिलं आणि तिथून पळत गेले. माणिक बाबांना वाटलं आबाजी भिला, त्यामुळे हा पळून गेला. थोड्या वेळाने माणिक बाबांचे लक्ष त्या शिखराकडे जाते. पाहतात तर काय, आबाजी हा त्या शिखराच्या वर उभा असतो आणि तेथून क्षणामध्ये आबाजी उडी टाकतो. काही वेळातच माणिक बाबांनी तिथपर्यंत पोहोचायच्या आतच आबाजी तेथून उडी मारून देतो. यावेळेस माणिक बाबा जोरात अंतःकरणामधून आवाज देतात, हे भगवान याला वाचव. यावरूनच माणिक बाबा आबाजीचं नाव पुढे भगवान असं ठेवतात आणि त्यांना आबाजींना गुरुपदेश देतात. माणिक बाबाने आबाजीला भगवान हे नाव दिलं होतं आणि भगवानसारखा कर्मठ आणि आपल्या गुरुला सर्वस्व मानणारा शिष्य आता माणिक बाबाला मिळाला होता. आबाजी आता भगवान झाला होता. बंकटस्वामीची भेट आणि आळंदीकडे प्रस्थान. बंकटस्वामी नारायणगडावर आलेले असताना तरुण भगवानने बंकटस्वामीची मनोभावे सेवा केली. भगवान हुशार आहे, कष्टाळू आहे, तो बुद्धीने तल्लखसुद्धा आहे. त्याला जर योग्य शिक्षण मिळाले तो संधीचे सोने करेल, असे बंकटस्वामी माणिक बाबांना म्हणाले. हा भगवान बाबा मला द्या, मी याला आळंदीला घेऊन जातो. मोठ्या जड अंतःकरणाने माणिक बाबा होकार देतात आणि भगवान बाबा आळंदीमध्ये वारकरी शिक्षण संस्थेमध्ये दाखल होतात. आता भगवानने अभ्यास सुरू केला. पदे, ऋचा, घन यासहित वेद, व्याकरण, न्याय, मीमांसा, धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, पुराणे, उपनिषदे, सिद्धांत कौमुदी, पंचदशी, ब्रह्मसूत्र, गीता, रामायण, महाभारत या ग्रंथांचा अभ्यास केला. मृदंग, वीणा, टाळ वादन यामध्ये नैपुण्य मिळवले. ज्ञानेश्वरी, तुकारामांची गाथा तर मुखपाठ केली. बंकटस्वामीचे भगवानावर विशेष प्रेम होते. भगवानची ज्ञानेश्वरीबद्दलची आवड, त्याचं प्रेम आणि त्याचा अभ्यास पाहून बंकटस्वामी यांनी स्वहस्तलिखित ज्ञानेश्वरीची एक प्रत भगवानला भेट केली होती. नंतर भगवान नारायणगडावर परत आले. परत आल्यानंतर नारायणगडावर संध्याकाळी माणिक बाबांसोबत भगवानची चर्चा झाली. शास्त्र, अध्यात्म, नीती अनेक विषयांवर चर्चा झाली. या चर्चेमधून माणिक बाबाला भगवानच्या ज्ञानाची खोली लक्षात आली.
त्यावेळेस माणिक बाबांनी सांगितलं, येणाऱ्या शुद्ध एकादशीला तू गडावर कीर्तन कर. पुढे एकादशीचा दिवस उजळला. गडावर सकाळपासूनच गर्दी व्हायला सुरुवात झाली. एखादी घटना चित्राप्रमाणे अप्रतिम पद्धतीने उभी करण्याचे कौशल्य भगवानामध्ये होते. दया, क्षमा, शांती, अहिंसा, परोपकार यासारख्या विषयांवर भगवान विश्लेषण करत होते. कीर्तन झाले. साडेतीन तास कीर्तन चालले. आपल्या ओघवत्या भाषेने भगवानने सगळ्यांची मने जिंकली. कीर्तन संपले. माणिक बाबा उभे राहिले आणि भगवानांना शाबासकी देत म्हणाले, आता हा नुसता भगवान नाही, तर हे आता भगवान बाबा आहेत. आणि येथून भगवानला आता भगवान बाबा म्हणायला सुरुवात झाली. भगवान आता भगवान बाबा झालेले होते. एकोणीसशे अठरा साली भगवान बाबा यांनी नारायणगड ते पंढरपूर पायी दिंडी चालू केली. सन एकोणीसशे सत्तावीसमध्येच पंढरपूरप्रमाणेच नाथषष्ठीला दिंडीसुद्धा भगवान बाबांनी चालू केली. एकोणीसशे चौतीसमध्ये पाखालडो या ठिकाणी भगवान बाबांनी पहिला सप्ताह केला. अंधश्रद्धा निर्मूलन आणि समाज प्रबोधन. माजलगाव तालुक्यातील चिंचाळा गाव, पाथर्डी तालुक्यात पीडसांगवी गाव, धारूरजवळचं कासारी गाव, पाथर्डीजवळील मोठादेवी, केज तालुक्यातील भोगलवाडी, शेवगावमधील भावी निमगाव या सर्व ठिकाणी पशुहत्या होत होती. मोठा विरोध सहन करून भगवान बाबांनी या ठिकाणची पशुहत्या, पशुबळी बंद केली. तुम्ही स्वतः परमेश्वराचे अंश आहात आणि त्याच्यातच पुन्हा मिळणार आहात. त्यामुळे परमेश्वरावर श्रद्धा ठेवा, भक्ती करा. श्रद्धेचा अतिरेक झाला की माणूस भरकटतो आणि अंधश्रद्धेला बळी पडतो, असे भगवान बाबा सांगत असायचे. माणिक बाबांचे निधन. ज्येष्ठ शुक्ल तेरा शके अठराशे एकोणसाठ इसवी सन एकोणीसशे सदोतीस रोजी माणिक बाबा पंचतत्वामध्ये विलीन झाले आणि नारायणगडाची संपूर्ण जबाबदारी आता भगवान बाबांवर येऊन पडली. माणिक बाबाचे कार्य आता नेटाने पुढे चालू ठेवायचे असा निर्धार भगवान बाबांनी केला. पुन्हा कामाला लागले. मंदिराचा जीर्णोद्धार केला. दगडी इमारतीचे अपूर्ण काम पुढे चालू ठेवले. संस्थान नावारूपास आणले. पंढरी पैठणची वारी चालू ठेवली. नारायण बाबांनी नारायणगडाचा पाया घातला, तर भगवान बाबांनी नारायणगडाच्या या पायावर कळस उभारण्याचे कार्य केले. हैदराबाद मुक्ती संग्रामातील योगदान. मराठवाड्याची जनता रजाकारांच्या जुलमी राजवटीच्या साखळदंडामध्ये जखडलेली होती. भगवान बाबा आपल्या कीर्तनातून जुलमी राक्षस, कंस यासारखे दृष्टांत सांगत असत. आपल्या स्वतःच्या देशामध्ये आपण गुलामीचे जीवन जगत आहोत. कृष्णासारखे सवंगडी जमा करा, शिवरायांसारखे मावळे जमा करा आणि संघर्ष करा, असा उपदेश भगवान बाबा आपल्या कीर्तनातून करत असत. यामुळे प्रेरित होऊन अनेक लोक स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झाले. केरला, वडझरी, बेनसूर, चिंचपूर, पिंपळनेर, कारंजवन, खाकरमोह या गावांमधील अनेक लोक भगवान बाबांच्या प्रेरणेमुळं हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये सहभागी झाली. या संग्रामातील भूमिगत कार्यकर्त्यांना भगवान बाबा गडावर आसरा देत असत, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करीत असत. स्वसंरक्षणार्थ भगवान गडावर बारा तलवारी होत्या, सात बंदुका होत्या. भगवान बाबा स्वतः नेमबाजीमध्ये निपुण होते. त्यांनी निजामाच्या एका सरदाराला नेमबाजीच्या शर्यतीमध्ये हरवून दोन घोडे आणि एक उंट जिंकलेला होता. भगवान बाबांच्या विरुद्ध कटकारस्थान. भगवान बाबांची जसजशी प्रसिद्धी वाढत होती, जसजशी भगवान बाबाची कीर्ती वाढत होती, तसतसा काही कंटकांनी भगवान बाबांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्यांची मजल इथपर्यंत वा वाढली होती की त्यांनी भगवान बाबांना जीवे मारण्याचे सुद्धा प्रयत्न केले. क्रांतिसिंह नाना पाटील ज्यांनी प्रतिसरकार स्थापन केले त्यांनासुद्धा भगवान बाबाच्या विरुद्ध करण्याचे कारस्थान या कंटकांनी केले होते, परंतु त्याच्यामध्ये त्यांना यश आले नाही. यावेळेस पहाटे भगवान बाबा प्रातःविधीला गेलेले असताना एका माऊलीची चोळी बाबांच्या अंथरुणामध्ये या कंटकांनी ठेवली आणि बाबांच्या चारित्र्यावर आरोप केले. हा एवढा नीचपणा या कंटकांचा वाढला होता. यांच्या या आरोपांना उत्तर देण्यासाठी भगवान बाबा यांनी आपले स्वतःचे लिंग छाटले. त्यावेळेस हा संपूर्ण नीचपणा संपला आणि या घटनेने उद्विग्न होऊन आणि या घटनेमुळे भगवान बाबाचे मन पूर्णपणे निराश झाले. या घटनेमुळं भगवान बाबा यांनी नारायणगड सोडण्याचा निर्णय घेतला आणि पुढे भगवान बाबा यांनी भगवानगडाची स्थापना केली आणि तेथून आपले कार्य चालू ठेवले. मित्रांनो, या व्हिडिओचा जर पुढील भाग आपल्याला पाहिजे असेल आणि भगवानगड कसा भगवान बाबांनी स्थापन केला आणि भगवानगड स्थापनेचा संपूर्ण इतिहास जर आपल्याला पाहायचा असेल तर लवकरात लवकर हा व्हिडिओला शेअर करा आणि ह्या व्हिडिओचे एक लाख व्ह्यूज कंप्लीट करा. जेवढ्या लवकर ह्या व्हिडिओचे एक लाख व्ह्यूज कंप्लीट होतील तेवढ्या लवकर आपण ह्या व्हिडिओचा भाग दोन लवकरात लवकर रिलीज करू. त्यासाठी पहिले आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा. संत भगवान बाबाच्या या व्हिडिओला एक लाख व्ह्यूज किती लवकर होतात ते पाहूया आणि जसेच या व्हिडिओला एक लाख व्ह्यूज पूर्ण होतील तसाच आपण या व्हिडिओचा भाग दोनसुद्धा रिलीज करूया. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.